हॅलो, नमस्कार सर्वांना, जय भीम. Rupa Jagtap Recipe आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मजेत राहा. पावसाचे दिवस चालू आहेत, घरामध्ये कधी कधी भाजी वगैरे नसते अवेलेबल. अशा वेळी आपण अशा ह्या चटण्या बनवून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आज आपण हे शेंगदाणे चटणी करतोय. आपण हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे, खरपूस भाजून घ्यायचे. आता आपण हे तीळ भाजून घ्यायचे आहेत, छान खरपूस तीळ भाजून घ्यायचे आहेत.
हे दुसरे आहे.
दोन चमचे तीळ, दोन चमचे हे जिरे घ्यायचे आणि छान भाजायचे आहेत, खरपूस भाजायचे आहेत.
एक चमचा. एक चमचा पाव किलो, पाव किलो शेंगदाण्याला
एक चमचा, पाव किलो शेंगदाण्याला एक चमचा जिरे टाकायचा मध्ये आपण. एक खोबऱ्याचं काप घेतले, ते पण आपण थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे. थोडेसे घेतलेत खोबऱ्याचे काप,
एवढंच.
बारीक वाटून घेतले बघा, एकदम बारीक वाटून घेतले. त्यामध्ये आपण एक चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि त्यामध्ये आपले घरचा मसाला टाकायचा आहे एक चमचा, मोठा एक चमचा,
चवीनुसार तिखट जसं लागेल तसं. हं?
आणि थोडंसं
त्याला
हो थोडासा मिरची पावडर टाकायची, लाल मिरची पावडर, आणि एक छोटासा चमचा गरम मसाला टाकायचा आहे चवीपुरता थोडासा. आणि हे थोडंसं एकजीव करून घ्यायचं थोडंसं भाजलं खोबरं आणि हा लसूण आहे ना तो त्यामध्ये वाटून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे वाटून. भाजलं खोबरं आणि लसूण आपण ते ह्यामध्ये ॲड करायचं आहे.
जिरे
त्यामध्ये भाजलेलं खोबरं आणि लसूण आपण त्यात एकजीव करून घ्यायचं आता. आणि त्यामध्ये चवीला मीठ टाकायचं आपल्याला. हम्म आणि पूर्ण छान परत एकदा एकजीव करायचं आहे. अशी आपली
प्याज
तिळाची घरच्या घरी चविष्ट चटणी तयार होते. आपण त्यात अजिबात तेल वगैरे वापरलं नाही आहे आणि तिळाला ऑलरेडी तेल असतंच.
मिरचे
आणि तुम्ही अशी सुकी चिकनी चटणी हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकता आणि भरपूर काळ ठेव ठेवायची असेल तर आपण फ्रीजमध्ये भरून ठेवू शकता.
तेल सुटतं फ्रीजमध्ये महिना दीड महिना जाते,
बाहेर ठेवली तरी दोन महिने आरामशीर राहते ती छान.
पावसात नाही जात.
आणि अशाच प्रकारे आपण ही आता शेंगदाण्याची चटणी पण करून घ्यायची आहे. आपली ही तिळाची चटणी मस्त एकदम सुंदर झाली. तिळाची चटणी छान झालेली आहे आणि ही शेंगदाण्याची चटणी, दोन्हीची प्रोसेस एकच आहे. अशा शेंगदाण्याच्या तिळाच्या चटण्या असे जवस जवस वगैरे कारळ्याच्या चटण्या करून ठेवायच्या घरामध्ये. भाजी भाजी वगैरे कधी नसेल तर तोंडी लावायला अशा चटण्या उपयोगी पडतात. तुम्हाला या चटणी आवडल्या असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय. स्वस्त मस्त खा आणि स्वस्त राहा.